हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना काल मी व्हिडिओ टाकला नाही का, ह्याचं कारण हे आहे की तुम्हाला आवाजावरून समजतच असेल की माझी तब्येत बरी नव्हती, म्हणून मी काही व्हिडिओ वगैरे हे केलेला नाही. जो काल व्हिडिओ शूट केलेला आहे ना, तोच हा व्हिडिओ आहे. आणि मग काल तर खूप जाम होते, त्यामुळे काल काय मी एडिट केलं नाही. तर आज थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळे मग मी आज हा व्हिडिओ हे एडिट करते आहे. तर सायंकाळचे स्वयंपाक करत होते मी आणि स्वयंपाक करत असताना म्हटलं चला आता थोडंसं का आपण शूट वगैरे करावं. तर स्वयंपाक वगैरे केला. हो, आणि फ्रेंड, आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन येत असतील किंवा मग आपलं चॅनल ज्यांच्यापर्यंत पोहोचत असेल त्यांनी ना प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल ना तेव्हा नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर ना इथे मी सायंकाळचा स्वयंपाक करत होते. इच्छा नसतानाही मी शूट करायला घेतलं, तर थोडासा लांब कॅमेरा ठेवला होता, त्यामुळे मग सगळं काय आलेलं आहे. तर तसं म्हणजे माझं सगळं म्हणजे म्हणजे मी म्हणजे सगळं काय ओके ठेवलेलं होतं तिथे. आणि मग छान असं म्हटलं चला आता शूट करायला घेऊया. आणि त्यात मध्ये मध्ये सायलीसुद्धा करत होती, तिच्या स्कूलमधल्या गप्पा वगैरे सांगत होती, कोण काय म्हटलं, कसं बोललं, काय केलं, हे केलं, ते केलं, मी साशी बोलली, हे सगळं काय सायली माझ्याशी शेअर करत असते आल्याच्यानंतर. तर ना सर्वात आधी मी स्वयंपाकामध्ये ना कुकर लावलं आणि भाकरी वगैरे टाकून घेतलेल्या आहेत. आणि भाकरी थोड्या जास्तीच्याच केल्या होत्या, कारण म्हटलं कसं मला पण म्हणजे जास्त नाही का असं किचनच्या समोर असं उभं नाही राहावं वाटत होतं, म्हणून मग म्हटलं थोडीशी एखादी एक्स्ट्राचीच राहू दे, म्हणून जास्तीच्या केल्या होत्या. तर इथे मग माझ्या भाकरी वगैरे झाल्याच्यानंतर मग मी काय केलं, वरणाला वगैरे फोडणी दिली आणि फोडणी दिल्याच्यानंतर मग मला शापूची भाजीसुद्धा करायची होती, कारण थोडीशी सुकी भाजी आणि थोडंसं वरण भात असलं की छान वाटते म्हणून. तर आता इथे भाकरी होत आहेत माझ्या.
तर ना फ्रेंड, आज काय मला जास्त बोलायची इच्छा नव्हती आणि ते आवाज पण असा येत होता एकदम खराब, त्यामुळे मग मी असं मध्ये मध्ये म्युझिक लावलेलं आहे. होप सो तुम्हाला ते आवडेल. तर तुम्ही आज म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्ही असाच एन्जॉय करा. तर तुम्हाला माझा जरा आवाज कमीच ऐकायला भेटेल त्यामुळे. तर आता इथं भाकरी वगैरे म्हणजे करून झालेल्या आहेत. मी जसं म्हणते की थोड्या जास्तीच्याच भाकरी केलेल्या आहेत, कारण तब्येत तर बरीच नव्हती म्हणून तर मग असं वाटलं ना नाही का असं म्हणजे थोडंसं एक्स्ट्राचा स्वयंपाक असू दे, जर काय नाही करावंसं वाटलं परत तर, म्हणून मग मी थोडंसं एक्स्ट्राचं एक्स्ट्राचंच करून ठेवलं होतं. त्यानंतर मग बाकीचं भाकरी झाल्याच्यानंतर भाज्या वगैरे केल्या होत्या आणि भाज्या वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही जेवायला वगैरे घेतलं. आणि हो, मी आज ना काहीतरी वेगळं नवीन आणलं होतं. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मला ते व्हाईट स्टिकरवाला पेपर बसवायचा त्या टेबलवर, तर मी तो सुद्धा घेऊन आले होते. आणि ते आणल्याच्या नंतर बघा ते कसा लावला आहे ह्यांनी. तर लावताना मग मी थोडीशी तेव्हा माझा मूड अजूनच खराब झाला. एक तर तब्येत खराब होती आणि परत मूडही खराब झाला. तर कसं असतं ना की आपलं घर डेकोरेट करायचं म्हटलं की आपण एकतर एवढं नकाबोटांनी करतो का नाही ते, म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण स्वतःसाठी एवढं काय करत नाही, पण नाही का असं म्हणजे घरासाठी आपलं घर चांगलं दिसावं ह्याच्यासाठी नेहमीच प्रत्येक स्त्री ही प्रयत्न करत असते. तर तुमचं मत काय आहे ताईंनो ह्या माझ्या म्हणण्यावर? तर खरोखरच ना मला पण असं वाटतं की नाही का माझ्यासारखंच म्हणजे नाही का आपण एकतर एकदम अशा मिडल क्लास फॅमिलीमधल्या आणि एक आपल्याला म्हणजे असं काय स्वप्न म्हणजे काय ते आपण हेच करत नाही. तर पुण्यामध्ये आपलं म्हणजे नाही का ज्या कोणी ताई पुण्यामध्ये राहतात त्या म्हणजे माझ्याशी रिलेट करत असतील, त्यांना माहिती असेल की म्हणजे ज्यांची म्हणजे अशी म्हणजे लई काय अशी हे नसते म्हणजे नाही का फॅमिली बॅकग्राऊंड असं काय एवढं काय फायनान्शियल कंडिशन वगैरे एवढी काय खास नसते, त्या ताई खरोखरच माझ्याशी रिलेट करत असतील. तर त्यांना माहितीच असेल की नाही का आपण जे काय करतो ते किती काटकसरीने करतो, की जे की आपल्याला नाही का म्हणजे घर खर्चासाठी पैसे दिलेले असतात त्या पैशातूनच आपण म्हणजे नाही का वाचून वाचून थोड्या थोड्या गोष्टी आपण घेत असतो. तर तेच मला ह्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की आपण म्हणजे प्रत्येक स्त्री म्हणजे जी माझ्यासारखी आहे ना त्या तर खरोखरच म्हणजे मी समजू शकते त्यांना आणि त्याही का होप सो त्याही मला समजून घेत असतील तर ना आता इथे माझ्या भाकरी वगैरे झालेल्या आहेत. आता भाकरी थोडेसे साईडला ठेवते आणि त्यानंतर मग मी त्याच्यावरती थोडंसं जरा हे होऊ देत, त्या भाकरी थंड होऊ देत, मग मी त्याच्यावर झाकून घेते. आणि आता लगेचच वरणाला वगैरे फोडणी देते. फोडणी दिल्याच्या नंतर मग पुढे तुम्हाला दिसेल माझा तो व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त स्वयंपाकच करताना दिसत आहे तुम्हाला, कारण ना मला दुसरं काय करायचं आणि दुसरं काय शूट करायची इच्छाच नव्हती. तर आजचा व्हिडिओ तुम्ही असाच एन्जॉय करा ताईंनो. आणि ज्या कोणी ताई खरंच नवीन कोणी आपल्या म्हणजे ह्याला येत असेल ना चॅनलला, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आता इथं फोडणी वगैरे देऊन झालेली आहे आणि फोडणी देऊन झाल्याच्यानंतर मग मी लगेचच आता इथं तांदूळसुद्धा धुवायला घेतलेले आहेत. तांदूळ धुवून झाले, आता ते मी कुकरला लावून घेते लगेचच. आणि सोबतच इथे मी तवा गरम ठेवला होता. म्हटलं आता बेसिंगमध्ये सिंकमध्ये असा तवा ठेवायला नको म्हणून लगेचच पाणी ओतलं होतं मी तव्यावर. तसं ओतायला नाही पाहिजे म्हणे पाणी, पण मी ओतून दिलं, कारण ते सिंकमध्ये तसा गरम तवा ठेवला असता तर मग खाली ते हे होतं आहे ना, म्हणून पटकन मी पाणी ओतलं त्याच्यावरती. आणि इथे तेलसुद्धा संपलं होतं, तर मग तेलाचा पुडा पण फोडला होता मी. तर तेलाचा पुडा फोडला आणि कॅटलीवरती तसा ठेवून दिला आणि सोबतच इकडं भाजीलासुद्धा फोडणी दिली. एका बाजूला भाताचं कुकर आणि दुसऱ्या बाजूला भाजीला फोडणी घातली आणि त्यानंतर लगेचच जे आहे ना ते आहे असं आवरून ठेवलं आणि मग मी बाहेर निघाले होते. बाहेर निघाल्याच्या नंतर मग बघतीये तर काय बाहेर हा पसारा झालेला होता. आणि मग त्यानंतर माझी तिथेसुद्धा चिडचिड चिडचिड होत होती. एकतर सर्दीमुळं हे डोकं वगैरे खूप जाम झालेलं होतं. आणि मी म्हणते ना बाहेर गेल्याच्यानंतर आता सगळं रेडी झालं असेल, आता मस्त आपण व्हिडिओ वगैरे <laughs> शूट करूया तिथे गेल्याच्यानंतर. पण कशाचं काय कायच नव्हतं. हो, आणि आज मी ना भाजीमध्ये मसुरेची डाळ टाकली होती. तर कोण कोण करतं मसुरेच्या डाळीमध्ये ही भाजी, शापूची भाजी, ते मला कमेंट करून सांगा. मी तरी करते आणि तुम्ही कोण कोण करता ते सुद्धा सांगा. तर चला आता आपण बाहेर जाऊया. बाहेर गेल्याच्यानंतर बघा आपलं, बघा इथे मी म्हणते झालंय सगळं, झालंय सगळं. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.